पोलीस बॉईज असोसिएशन महिला आघाडी कार्यकारिणी सदस्यांची निवड. सोलापूर जिल्हा, सोलापूर शहर, डॉक्टर, विधी, शिक्षक, युती आघाडी व प्रसिद्धी प्रमुख यांची निवड करण्यात आली. सोलापूर जिल्हा कार्यकारिणी पुढीलप्रमाणे: संध्या दत्तात्रय काळे जिल्हाध्यक्ष, क्षितिजा विजय गाताडे कार्याध्यक्ष, कल्पना सिद्धारूढ बेडनूर उपाध्यक्ष, संगीता हनुमंत कारभारी सचिव. सोलापूर शहर कार्यकारिणी पुढीलप्रमाणे: कृष्णा प्रमिला तुपलवंडे अध्यक्ष, श्रीदेवी हनुमंत येळमेली कार्याध्यक्ष, सुरेखा इष्टलिंग गोब्बूर उपाध्यक्ष, डॉक्टर आघाडी कल्पना सुनील नान्नजकर जिल्हाध्यक्ष, डॉक्टर संस्कृती शिराज वळसंकर शहराध्यक्ष, विधी आघाडी प्रमुख ॲडव्होकेट मानसी मंदार कुलकर्णी जिल्हाध्यक्ष, ॲडव्होकेट अनुराधा अंबादास येडगे शहराध्यक्ष, विकास आघाडी पुढीलप्रमाणे: प्राध्यापक अचिलिता सिद्धरामा धरणे माळगे जिल्हाध्यक्ष, भारती राजू यादगीर कोळी जिल्हा कार्याध्यक्ष, मनीषा विठ्ठल माने मुदलियार जिल्हा उपाध्यक्ष, शहर कार्यकारिणी पुढील राजश्री सुनील तडकासे शहराध्यक्ष, शिवलीला सोमशेखर मोगळे शहर कार्याध्यक्ष युती आघाडी, जयश्री दिलीप धनशेट्टी युवती प्रमुख सोलापूर शहर व जिल्हा प्रसिद्धी प्रमुख पत्रकार विजयश्री सुनील गोळवे यांची प्रसिद्धी प्रमुख म्हणून निवड करण्यात आली. प्रदेशाध्यक्ष विजयाताई बावदाने यांच्या मार्गदर्शनाखाली प्रदेश उपाध्यक्ष नमिता थिटे यांनी कार्यकारिणी जाहीर करून पदाधिकाऱ्यांची निवड केली. संस्थापक रवी भाऊ वैद्य, प्रदेश उपाध्यक्ष विकास भाऊ सुसर, प्रदेश संघटक माणिक भाऊ निमसे, प्रदेश अध्यक्ष विजयाताई बावदाने, प्रदेश उपाध्यक्ष नमिता थिटे, सोलापूर जिल्हा अध्यक्ष रोहित ओंबासे, कार्याध्यक्ष हनुमंत पाटोळे यांनी सर्व नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन करून पुढील कार्य वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.